सुशिक्षित आणि कॅपेबल पत्नीला मेंटेनन्स मिळत नाही हे खरे आहे का? इंटरिम मेंटेनन्सला काय अपवाद आहेत? कोणते ग्राउंड आहेत मेंटेनन्स डिनाईड करण्याचे? नवीन कायद्याच्या नवीन तरतुदीनुसार माननीय हायकोर्ट आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन सहित जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी ऍडव्होकेट माधव kayda vision मध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. पती पत्नीच्या वादामध्ये महिला पतीपासून विभक्त झाली असेल तर तिच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि मुलांचे पालन पोषण करण्यासाठी आर्थिक मदत मिळवणं, जसं की अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि वैद्यकीय खर्च याच्यासाठी मेंटेनन्स मिळवण्याचा पत्नीला पतीकडून अधिकार आहे. आता इंटरिम पोटगी म्हणजेच काय, तर कोर्टात पतीच्या विरुद्ध पत्नीकडून दाखल केलेला खटला चालू असताना तात्पुरती पोटगी दिली जाते. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आर्थिक मदत तिला मिळाली पाहिजे. यालाच इंटरिम मेंटेनन्स असेही म्हणतात. यालाच हिंदीमध्ये अंतरिम मेंटेनन्स असेही म्हणतात. आता इथे मी सर्वप्रथम आपणास क्लिअर करू इच्छितो की पत्नी आपल्या जॉबवर आहे, नोकरीला आहे, माननीय न्यायालयापासून काहीतरी गोष्टी लपवित आहे, पण लपवलेली माहिती तिच्याकडून कशी काढावी याच्यासाठी तिच्यावर कोणते वॉरंट काढता येतात का, कोणतं त्याच्यासाठी कोणतं कलम आहे, नवीन कायद्यानुसार काय कलम आहे, हे मी शेवटी व्हिडिओच्या सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम सुरुवातीचा मूळ विषय, इंटरिम पोटगी न्यायालयाकडून आदेशित करत असताना पत्नी किती कमवू शकते, अर्थातच तिच्या शिक्षणावरून तिची क्षमता हा एक मेंटेनन्सचा महत्वपूर्ण आधार आहे. C R P C one twenty five तर नवीन कायदा B N S S one forty four एकशे चौवेचाळीस हा एक बदललेला कलम, तसंच हिंदू मॅरेज ऍक्ट कलम चोवीस हा दुसरा कलम. ही दोन्हीही कायद्याची कलम हे स्पष्ट करतात की पत्नीला व तिच्या मुलाला मेंटेन करण्यासाठी मेंटेनन्स मिळाले पाहिजे. पण जर पत्नी सक्षम असेल किंवा तिचे ती स्वतः जीवन जगू शकत असेल, जगण्याची तिच्याकडे स्वतःची अशी मेंटेन करण्याची कॅपॅसिटी असेल तर मेंटेनन्स देऊ नये. किंवा कॅपॅसिटीमध्ये जर पत्नी सक्षम असून पण तिच्या क्षमतेचे काम मुद्दामपणे आपल्या नवऱ्यापासून विभक्त होऊन नवऱ्याकडून मेंटेनन्स मिळवण्यासाठी असलेल्या शिक्षणाचा व तिच्या क्षमतेचा वापर करत नसेल तर पोटगी मेंटेनन्स मिळणार नाही. मग याच्यासाठी काही गाईडलाईन्स आहेत का? तर हो, माननीय दिल्ली हायकोर्टाचा आहे A B C versus X Y Z दोन हजार तेवीसचं गाईडलाईन आहे, ज्याच्यामध्ये पत्नीची कमाई चांगली होती, तिला तिचे मेंटेनन्स करण्या इतपत शिक्षित होती, स्वतःला मेंटेन करण्या इतपत ती कमवत होती, सक्षम होती. या केसमध्ये माननीय उच्च न्यायालयाने तिला मेंटेनन्स देण्याची गरज नाही असं गाईडलाईन केले आणि तिची मेंटेनन्सची केस खारिज केली. आता याच्यात अजून एक लँडमार्क जजमेंट आहे जे सगळ्यांना माहिती आहे, ते नेहा वर्सेस रजनीश.
जी केस दोन हजार वीस ची आहे याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे क्लिअर केलं की इंटरिम मेंटेनन्स पत्नीला आदेशित करताना पत्नीची क्षमता, तिचे उत्पन्न, तिचे शिक्षण, तिचं बँक बॅलन्स, तिची प्रॉपर्टी हे सर्व पाहणं आवश्यक आहे. जर ती तिचे जीवन स्वतःचे स्वतः मेंटेन करू शकत असेल तर मेंटेनन्स झिरो होऊ शकतो. आपण सीआरपीसी एकशे पंचवीस तर नवीन कायदा कलम बीएनएसएस कलम एकशे चौवेचाळीस उपकलम चार आणि पाच नेमकं काय म्हणतात हे आपण एकदम कमी शब्दात जाणून घेऊया. तर एकशे चौवेचाळीस उपकलम चार काय म्हणते बघा. If wife is living in adultery or if without any sufficient reason she refuse to live with her husband or if they are living separately by mutual consent. आता उपकलम पाच काय म्हणते? If wife is live in adultery or that without sufficient reason she refuse to live with her husband or they are living separately by consent, the time the magistrate shall cancel to the maintenance or order. या दोन्ही उपकलमाचं काळजीपूर्वक अवलोकन केलं तर कोणतीही स्त्री अडल्ट्रीमध्ये जीवन जगत असेल किंवा कोणतेही पुरेसे कारण नसताना ती पतीपासून वेगळे राहत असेल, पतीबरोबर राहण्याचा नकार देत असेल किंवा ती आपल्या स्वतःच्या मनाने किंवा परस्पर संमतीने विभक्त राहत असेल तर तिला मेंटेनन्स मिळण्याचा हक्क नाही. आणि जर तिला मेंटेनन्स मंजूर झाला असेल तर ते रद्द करण्याचे, अर्थातच मिळणारी पोटगी झिरो करण्याचे आदेश माननीय न्यायालयात करतात. याच्याही पुढे जाऊन Hindu Adoption and Maintenance Act एकोणीसशे छप्पनचा कायदा आहे. याच्यातलं कलम अठरा हे काय सांगतंय तर जर पत्नी पतीला सोडून इतर व्यक्ती सोबत संबंध ठेवत असेल, अडल्ट्रीमध्ये असेल किंवा तिने हिंदू धर्म बदलून परिवर्तन केले असेल तर तिला मेंटेनन्स मिळणार नाही. तर याच्यासाठी काही केस लॉ आहेत का? तर हो, बाळकृष्णा वर्सेस मीराबाई दोन हजार दोन ची केस आहे. त्याच्यानंतर सुनील वर्सेस अलका दोन हजार एक ची केस आहे. अर्जुना गुप्ता वर्सेस राजीव गुप्ता दोन हजार नऊ ची केस आहे. ममता जयस्वाल केस दोन हजार तेवीस ची आहे. त्याच्यानंतर मीना दिनेश परमार वर्सेस संजय भोसले. ह्या सर्व केसेस पत्नीला इंटरिम मेंटेनन्स मिळणार नाही हेच इंडिकेट करतात. आता पुढचं ग्राउंड घेऊ. जर पती स्वतः खूप हलाखीत जीवन जगत असेल किंवा पतीला पोटगी पत्नीला देणे इतपत त्याची लायकी नसेल आणि तो माननीय न्यायालयात सिद्ध करू शकेल की बँक बॅलन्स नाही, त्याच्याकडे मेंटेनन्स देण्याची कोणतेच उत्पन्न नाही, त्याची काहीच ऐपत नाही, सीआर तर सीआरपीसी एकशे पंचवीस नुसार कोर्ट रक्कम कमी करू शकते किंवा दिलेला आदेश रद्द करू शकते, म्हणजेच पोटगी ही शून्य मिळते. याच्यासाठी काही हायकोर्टाची गाईडलाईन आहे का? तर हो, संजय भारद्वाज या केसमध्ये माननीय हायकोर्टाने सांगितलंय की पती रोजगार आहे, बेरोजगार पतीला त्याच्या पत्नीला मेंटेनन्स देण्यासाठी मजबूर कोर्ट करू शकत नाही. आता एक राहिलेला प्रश्न आहे की पतीला पत्नी कमवते आहे, सक्षम आहे हे माहिती आहे, पत्नी ही स्वतःच स्वतः मेंटेन करू शकते, तिची कॅपॅसिटी आहे, तो ती नोकरीला आहे, दवाखान्यात आहे, डॉक्टर आहे, नर्स आहे, शिक्षक आहे, काहीतरी जॉब करते आहे, पण ती कोर्टामध्ये काहीच करत नाही असं खोटं सांगत आहे. तुम्हाला माहिती आहे की ती शिक्षित आहे, जॉब करत आहे, स्वतःची स्वतः मेंटेन करते, पण याचे आपल्याकडे पुरावे माननीय न्यायालयात आणण्यासाठी नाहीत. मग हे आपण कोर्टामध्ये कसा पुरावा आणावा, कोर्टामध्ये कसे सिद्ध करावे की तिला मेंटेन करण्यासाठी ती सक्षम आहे, कमवती आहे, कॅपेबल आहे? याचे उत्तर आता मन लावून ऐका, थोडक्यात पण एकदम तीस सेकंदामध्ये पूर्ण सांगतो. बघा, नवीन बीएनएस कलम, नवीन बीएनएसएस नवीन बीएनएसएस कायद्याचे कलम चौऱ्याण्णव, पंच्याण्णव आणि शहाण्णव याच्यामध्ये काय सांगितलंय ते समजून घेऊया. कलम चौऱ्याण्णव सांगते की summons to procedure document or other things. कलम पंच्याण्णव मध्ये त्याची प्रक्रिया सांगितली आहे आणि कलम शहाण्णव काय म्हणते बघा, तर when search warrant may be issued. जर पत्नी जॉब करते आहे, नोकरीवर आहे, कमवती आहे, सक्षम आहे, याबाबतचे त्या ठिकाणचे मागणी केलेले कागदपत्र पत्नीने शपथपत्रासहित माननीय न्यायालयात आणले नाही तर पत्नीच्या विरोधात वॉरंट सुद्धा काढता येत. तसा सुरुवातीला अर्ज माननीय न्यायालयात दिला की पुरावे सादर करावे लागतात, शपथपत्रासहित करावे लागतात, तिला त्यावेळी मेंटेनन्स देण्याची गरज नाही, कारण ती कमवती असल्याचे अफिडविट माननीय न्यायालयात दाखल करते. पण जर तुमचा प्रश्न असा असेल की पत्नीने जर चुकीचे अफिडविट दिले, चुकीचे अफिडविट करून कागदपत्रासहित न्यायालयात दिलं तर मग काय होते, तर त्याचा वेगळा आणि सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे, कारण हा व्हिडिओ लांबलचक होईल. आता आपण पाहिलेला व्हिडिओचा संपूर्ण सारांश लक्षात आणून देणे मला इथे महत्वाचे वाटते आणि व्हिडिओचा शेवट करताना मला इथे सांगितले पाहिजे की कायदा हा इतका स्वच्छ आहे की दोन्ही पक्षकारापैकी कोणत्याही पक्षावर अन्याय होऊ नये, हाच आपल्या देशातला प्रत्येक कायद्याचा प्रमुख हेतू आणि उद्देश असतो. आता आपण पत्नीला मेंटेनन्स देण्यात सूट मिळण्यासाठी कोणते ग्राउंड आहेत हे थोडक्यात पाहिले. जसे की नंबर एक, पत्नीची आत्मनिर्भरता म्हणजे तिची कॅपॅसिटी स्वतः मेंटेन करण्याची असेल तर तिला मेंटेनन्स मिळत नाही. आता नंबर दोन, तिचे चांगले चरित्र नसेल तर म्हणजेच अडल्ट्रेशन मध्ये असेल तर तिला मेंटेनन्स मिळत नाही. आता नंबर तीन, पत्नीची आर्थिक परिस्थिती हलाखीची असेल, तो बेरोजगार असेल तर तो तिला मेंटेनन्स देऊ शकत नाही, म्हणून तिला मेंटेनन्स मिळत नाही. आता नंबर चार, माननीय न्यायालयात खोटे बोलत असेल म्हणजे इमानदारी तिच्यामध्ये नसेल तर न्यायालयापासून किंवा न्यायालयापासून काही गोष्टी लपवीत असेल तर तिला मेंटेनन्स मिळत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला चार दिवसाचा कालावधी लागलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बघून थोडीशी जर तुम्हाला माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ माहितीपर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा अशी मी विनंती करेन. पुन्हा अजून एक मला विनंती करायची आहे की आपण माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी तुमचा खूप खूप अगदी मनापासून आभारी आहे. हे चॅनलचे व्हिडिओ हे माझे मोफत आहेत, तुम्हाला हे व्हिडिओ पाहण्यासाठी कुठलाही चार्ज लागत नाही. हे व्हिडिओ पाहून मला अनेकांचे संपूर्ण जिल्ह्यातून, मराठवाड्यातून, संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातल्या बाहेरून फोन कॉल्स येतात. त्याच्यामुळं मला सर्वांचे प्रत्येकाचे वैयक्तिकपणे फोन घेणे आणि तुमच्या विचारलेल्या प्रश्नांना कायदेशीरपणे सल्ला देणे शक्य होत नाही. मला प्रत्येकाला मोफत सल्ला देणे शक्य होणार नाही. त्याच्यामुळे मी मनापासून तुमची क्षमा मागतो. मला जर वैयक्तिक तुमच्या कायदेशीर बाबीच्या प्रश्नावर कायदेशीर सल्ला द्यायचा असेल तर कायदेशीर सल्ला शुल्क लागू आहे. मला वर दिलेल्या फोन नंबरवरती पाचशे रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकावा आणि मी तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची कायदेशीर माहिती देऊन तुमचं निरसन करेल. पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.